पोर्टल आहे त्याची रजिस्ट्रेशनची डेट आहे ती आता वाढलेली आहे मित्रांनो. रजिस्ट्रेशनची डेट ही सहा फेब्रुवारीपर्यंत सहा जानेवारीपर्यंत आणि जी काय सेल्फ सर्टिफायची ती डेट आता बऱ्यापैकी आठ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वाढलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सर्वांपर्यंत लिंक शेअर करा बरं. चला, सर्वांपर्यंत लिंक शेअर करा, सर्वांपर्यंत लिंक शेअर करा. चला, हे पहा, आता आपण पाहतोय तर जे काय तुम्हाला इथे दिसत आहे, हे जे काय तुम्हाला दिसत आहे हे पवित्र पोर्टलचा हा टॅब आहे दोन हजार पंचवीस. आता आपण त्याच्यावर क्लिक करूया मित्रांनो. क्लिक केल्यानंतर पवित्र पोर्टलवर क्लिक केल्यानंतर चला बरं लिंक शेअर करा सर्वांनी, जे लाईव्ह आहेत त्यांनी लिंक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हे पहा, आता हे आपण जी काय ऑफिशियल वेबसाईट ती ओपन केली आहे त्याच्यावर परिपत्रक आलेलं आहे आता मित्रांनो. आणि मी आत्ता एक अर्ध्या तासापूर्वी मी लाईव्ह घेतली होती, मी सांगितलं होतं साडेसातपर्यंत परिपत्रक येईल, साडेसातपर्यंत परिपत्रक येईल. तर आता हे कुठे पाहायचं परिपत्रक, तर पहा आता हे आपली पवित्र पोर्टलची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये इथे तुम्हाला न्यूज बुलेटिन, येथे जर तुम्ही पाहिलं तर येथे तुम्हाला न्यूज बुलेटिन म्हणून हा ऑप्शन दिसेल तुम्हाला. हे पहा, हे जे काय ऑप्शन दिसतं न्यूज बुलेटिन, याच्यामध्ये याच्यामध्ये न जाता तुम्ही हा दुसरा दोन नंबरचा ऑप्शन आहे गाईडलाईन इन्स्ट्रक्शन, त्याच्यामध्ये त्याच्यावरती क्लिक करा. चला क्लिक केला आपण, क्लिक केल्यानंतर काय आलं आहे पाहू शकता आपण तुम्ही. तर पहा, हे जे काय परिपत्रक आहे आता, तर हे परिपत्रक आता ओपन होत आहे मित्रांनो. चला बरं, सर्वांनी लिंक शेअर करा. लाईव्हच्या या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी गुड न्यूज आणलेली आहे मित्रांनो की डेट आपली ही वाढलेली आहे. पवित्र पोर्टलची ही जी काय डेट आहे ती वाढलेली आहे आता. हे पहा, आता इथे तुम्हाला दिसते तुम्हाला एकोणतीस तारीख मित्रांनो. हे पहा, ही जी काय एकोणतीस तारीख आलेली आहे ती आली का, publish on twenty nine December दोन हजार पंचवीस, म्हणजे आजची हे लेटेस्ट आत्ताची ही ही जी काय आली आहे ती न्यूज आलेली आहे मित्रांनो. तर त्याच्यावरती आपण क्लिक करूया. काय आहे बातमी पाहू आपण, ती न्यूज काय, तर ही पी डी एफ आता ओपन करू आपण. इथे पी डी एफ आलेली आहे, ही पी डी एफ आपण ओपन करूया आता मित्रांनो. हे टेलिग्रामचे मेसेज येत आहेत त्यामुळे थोडंसं हे होते आपल्याला. तर पहा, ही जी काही सूचना आलेली आहे ती अशी सूचना आहे, <clears throat> आता मी तुम्हाला वाचून दाखवतो इथे. तर पहा, ही जी सूचना आहे ती एकोणतीस तारखेला आज आली आहे. उमेदवारांना सूचना, जे उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक, पहा बरं का मित्रांनो, इथे काय सांगते, इथे दिनांक सांगते, दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली हो होती. आता ही मुदत आहे, परंतु ही परंतु ही स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवारांकडून मागणी होत आहे. बरोबर ना, उमेदवारांकडून मागणी झालेली आहे. आणि मी सांगितलं होतं की ही मागणी वाढ होणारच आहे. मी चार दिवसापूर्वी आपल्या टेलिग्राम चॅनलला मेसेज पाठवला होता. ही जी काय मुदतवाढ आहे ती किती तारखेपर्यंत दिलेली आहे आपण ते पण पाहूया मित्रांनो. थोडंसं हे मी जरा एकच मिनटं, हां ओके, मी हा टॅब इथे घेतो म्हणजे तुम्हाला दिसेल. आता येथे जर पाहिलं तुम्ही तर उमेदवारांकडून मागणी होत होता होत होती स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता. काय झालं, ही शिल्लक का होती तर कारण हे सेल्फ सर्टिफिकेशनसाठी काही मिसमॅचचे ही होते, एरर होते, ते ई ओ लॉगिनला गेले होते, त्यामुळं ही मुदत वाढलेली आहे. आता त्याच्या पुढचा मुद्दा पाहू आपण थोडक्यात. रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहा बरं का, आता इथे हे जे काय रजिस्ट्रेशन करण्यासाठी सहा एक दोन हजारपर्यंत मुदतवाढ. आता रजिस्ट्रेशन म्हणजे काय, तर काहींना ओ टी पी येत नव्हता मित्रांनो, ओ टी पी येत नव्हता. आता ओ टी पी येत नव्हता म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर चेंज केला होता, हरवला होता, त्यामुळे हे ओ टी पी येत नसल्यामुळे त्यांना रजिस्ट्रेशन करता येत नव्हतं. त्यासाठी ही मुदत सहा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत, म्हणजे आज एकोणतीस तारीख आहे, म्हणजे उद्या तीस एकतीस तारीख आणि सहा म्हणजे अशी एकूण आठ दिवस मुदतवाढ वाढ वाढवलेली आहे. मित्रांनो ह्याचं मी ऑफिशियल तुम्हाला मी मेसेज टाकला होता तेही सांगतो. ऑफिशियल म्हणजे विथ प्रूफ की बाबा मुदतवाढ भेटणार आहे. आता ही भेटली रजिस्ट्रेशन करण्यासाठी. त्याच्या पुढे जाऊ आपण. आता त्याच्या पुढे गेल्यानंतर जे काय आहेत पहा इथे स्वप्रमाणपत्र. आता पहा मित्रांनो थोडंसं इथे पहा, हे जे काय आहे ना तर हे स्वप्रमाणपत्र करण्याची मुदतवाढ. स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी मुदतवाढ आठ एक दोन हजार किती तर पंचवीस, आठ एक सॉरी दोन हजार सव्वीस <laughs> थोडंसं बाय मिस्टेक होतं आहे, आठ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे मित्रांनो. म्हणजे त्यात मुदतवाढ भेटलेली आहे, काही टेन्शन घेऊ नका, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तरी. आता मित्रांनो आपण थोडक्यात जे काय नाही तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला मेसेज पाठवला होता, ते मेसेज पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी की कशा पद्धतीने जो काय आपला हा Hadke Sir YouTube channel ही चॅनल आहे आपला मित्रांनो पहा थोडंसं. तर ह्या चॅनलला मी एक टाकलं होतं, तर पहा हे ते प्रूफ दिसत असेल तुम्हाला किती तारखेला टाकलं होतं मी, तर तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने की हे पहा इथे मी टाकलं होतं पवित्र पोर्टल फॉर्म सेल्फ सर्टिफिकेट करण्याची मुदतवाढ भेटण्याची शक्यता. आता कधी टाकलं होतं तेही तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. तर अशा पद्धतीने हा मेसेज आहे ना मी जुन्या जुना टाकला होता, हे पहा इथे टाकला होता. किती तारीख होती आता इथे तुम्ही पाहू शकताय सव्वीस डिसेंबर. हे बघा इथे वर दिसते ना तुम्हाला, मी हलवतोय सव्वीस डिसेंबर दिसते आणि इथे टाकलं होतं मी. तर तुम्हाला जे काय ना इथे तुम्हाला दिनांक दिसेल ज्यावेळेस तुम्ही स्क्रोल करताल त्यावेळेस. आणि त्यानंतर इथे टाकलं होतं की पवित्र पोर्टल फॉर्म सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी मुदतवाढ भेटण्याची शक्यता आहे, हे मी टाकलं होतं सव्वीस तारखेला. त्यामुळं मात्र मित्रांनो आता ही मुदतवाढ तर भेटेल, हे बघा तुम्हाला दिसत असेल सव्वीस डिसेंबर. अशा पद्धतीने हा आपला चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन होतो मी मित्रांनो. आणि जर पाहिलं तर थोडंसं <clears throat> तुम्हाला समजून जाईल की पवित्र पोर्टलवर ही जी काय आहे माहिती आपण ऑथेंटिक देतो, त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आता दुसरा मुद्दा पाहिला तर <clears throat> हे पहा, हे पवित्र पोर्टल एज्युकेशन डिपार्टमेंट आहेत. आत्ता सध्या मुलांना ओ टी पी येत नाहीत, हे जे काय आहेत ना ते ओ टी पी येत नाहीत मुलांना. काय येत नाहीत तर त्याचं कारण पण एक आहे की सध्या वेबसाईटवर लोड आलेला आहे मित्रांनो.
सध्या वेबसाईटवर लोड आलेला आहे मित्रांनो, त्यामुळं ओ टी पी येत नाही आहेत मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचे, हे तर तुमचं लॉग इन I D असेल तर ते लॉग इन I D टाका, तुम्ही पासवर्ड टाका, टाईप कॅपचा करा. त्यानंतर हा जो काही लॉग इन I D आहे तुम्ही शक्यतो कुणाला देऊ नका मित्रांनो. हा जो लॉग इन I D आहे तो तुम्ही कुणाला जास्त देऊ नका, शेअर करू नका. हे लॉग इन I D, <clears throat> त्यानंतर पासवर्ड आणि कॅपचा. मित्रांनो काय होतं प्रॉब्लेम, जर हे तुम्ही इथे लॉग इन I D तुमचा दिला कुणाला, ते काय करतायत की ते थोडंसं येथे पहा, येथे काय करतायत ते वर जातात, वर जातात आणि इथं रजि ही फॉरगेट पासवर्ड, हे जे काय आहे ना ते फॉरगेट पासवर्ड करतात, म्हणजे ओ टी पी जातो. मग तुम्हाला काय होतं आहे, तुम्हाला ओ टी पी जातो. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही जरा टाळा, कोणाला हे देऊ नका. चला मित्रांनो, चला बरं आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा सर्वांनी. मुदतवाढ वाढलेली आहे. जर व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर थोडंसं तुम्ही थोडंसं त्याची जी काही क्लिअरिटी आहे ती करा. आहे बघा इथे आता सूचना आलेली आहे, वर पण सूचना आलेली आहे. आता काय अनाऊन्समेंट आलेली आहे आपण ती पाहूया मित्रांनो. थोडंसं मी पुन्हा एकदा दाखवतोय, अनाऊन्समेंट आलेली आहे तर ती अनाऊन्स निश्चितपणाने तुम्ही पहा. हे पहा, इथे जी काय ना अनाऊन्समेंट दिलेली आहे, ही अनाऊन्समेंट आलेली आहे. आपण एकदा प्रत्यक्षात पाहूया ही अनाऊन्समेंट काय आहे. पहा, जर ही पहा, ही अनाऊन्समेंट येते पवित्र पोर्टलमार्फत. पहा, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची निवड प्रक्रिया करण्यासाठी टेट दोन हजार पंचवीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना नोंदणी करण्याची दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस, तर स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाय करण्याची स्वप्रमाणित करण्यासाठी दिनांक आठ एक दोन हजारपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे ही मुदतवाढ आता आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. चला बरं, सेशन लाईक करा. तुमच्यापर्यंत आलो मी, विथ प्रूफ दाखवतो. ही जी काही वेबसाईट आहे ना ती पवित्र पोर्टलची वेबसाईट आहे आणि त्याच्यावरती ह्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये काय काय गाईडलाईन्स आहेत ना त्या पण तुम्हाला सांगतोय बघा. ज्या काही सूचना असतील ना त्या सूचना इथे येतात बरं का मित्रांनो ह्या गाईडलाईन्समध्ये. तर ह्या <coughs> ह्या गाईडलाईन्समध्ये ह्या ज्या काही सूचना आहेत त्या येत आहेत, पण प्रत्यक्षात तुम्हाला काही अजून सूचना आहेत त्या कुठे येतात त्या पण मी सांगणार आहे. ते पण तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे पहा, इथे जे काही सूचना आहेत ना त्या येत आहेत. आता इथे आत्ताच्या लेटेस्ट सूचना आलेल्या आहेत मित्रांनो की हे आलेले आहेत आत्ताच्या ह्या दोन सूचना आल्या आहेत, ही सव्वीस तारखेची आहे. ठीक आहे. आता त्यापेक्षा त्याच्याबद्दलच दुसरं पण अजून दाखवतो तुम्हाला की आता दुसऱ्या सूचना कुठे येत आहेत. हे पहा, आता दोन नंबरच्या सूचना आहेत ज्या काही, ह्या ज्या काही दोन नंबरच्या सूचना आहेत बरं का. तर ह्या दोन नंबरच्या सूचना थोडं थोडंसं मी जरा ह्याचा हे करतो, चेंज करतो आहे. ओके, हे पहा, आता ह्या दोन नंबरच्या सूचना आहेत ना ज्या गाईडलाईन्स इन्स्ट्रक्शन जे जिल्हा परिषद वगैरे त्यांच्या असतात त्या. युजर मॅन्युअल, हे युजर मॅन्युअल कसं आहे ते असतं. Guidelines instruction of the private management, guideline instruction for E O. आता ई ओ लॉग इनला सूचना पण आलेल्या आहेत बरं का. आता ई ओ लॉग इनवर आपण क्लिक करू. ई ओ लॉग इनला क्लिक केल्यानंतर तिथे सूचना काय आल्या ते पाहू आपण. आता तिथे काय दिलेलं आहे सूचना, तर ते तिथे ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत ना ते त्यांनी ते दूर करायचे आहेत अशा ई ओ लॉग इन.
मला ओके. तर ह्या ज्या काही सूचना आहेत, ह्या सूचना येथे आलेल्या आहेत. आता ते आपण ओपन जर करायचं म्हणलं, आपण ते ओपन करायचं म्हणलं तर त्या सूचना काय आहेत त्या पण इथे ओपन करून पाहताय तुम्ही मित्रांनो. हे सूचना हे पहा, अशा पद्धतीने हे सूचना आलेल्या आहेत. ह्या पंधरा तारखेला सूचना आल्या आहेत, पण आपण त्या पाहिलेल्या नाहीत मित्रांनो. ह्या सूचना पंधरा तारखेला आलेल्या आहेत, पण त्या आपण पाहिलेल्या नव्हत्या मित्रांनो. ह्या काय होत्या, तर तुम्हाला ज्यावेळेस मिसमॅचचा प्रॉब्लेम येतो, मिसमॅचचा, तर त्याच तुम्ही एओला जायचं त्यावेळेसच. बघा इथे काय बघा, इथे सांगितलं होतं उमेदवारांनी कधी कधी करायचं काय काय ते सांगितलं होतं, तुम्हाला दाखवतो मी ते. हां, हे पहा, हे सूचना आपल्याला माहिती होत्या का नव्हत्या माहिती? कोणत्या? ज्या उमेदवारांना टी ई टी सी टीच्या माहितीमध्ये तफावत असेल अशा उमेदवारांना राज्यातील त्यांनी निवड केलेल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून सदर उमेदवार जे काय आहेत आपणच असल्याचे सिद्ध करण्यासाठी विनंती अर्ज, ओळखीचा पुरावा, संबंधित कायदे जे काय आहेत ना कागदपत्र ते घेऊन जायचं आहे, हे त्यांनी सांगितलं होतं. ते सांगितलं होतं त्यांनी. अशा पद्धतीने प्रत्येक ह्याच्यामध्ये सूचना आलेल्या आहेत. आता आपण हे आपण ह्याच्यामध्ये पाहिलेल्या आहेत त्या. तर अशा पद्धतीने ह्या काही सूचना आहेत त्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर ठीक आहे, आपण आपण थांब थांबूया आता आपण येथे. सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. अशा पद्धतीने हे ज्या काही सूचना ह्या तुम्ही पाहिल्या असतील.